नमस्कार मित्रांनो, आपण एका विशेष प्रसंगाचा विचार करायचा. प्रत्येक वेळेस विशेष प्रसंग, ज्या ज्या वेळेस आपल्यावर संकट येत असतात आणि त्या संकटात साथ देणारे माणसं जे असतात ते माणसं खरे तुमच्यावर प्रेम करणारे असतात. म्हणून हे प्रेम करणारे माणसं आपल्या हृदयामध्ये टिपण करून ठेवा. या माणसाला कसल्याही परिस्थितीमध्ये भविष्यामध्ये धोका देऊ नका, कारण अत्यंत नाजूक परिस्थितीमध्ये तुम्हाला साथ दिलेली असते. उद्या तुम्ही कितीही मोठा श्रीमंत झालात तरीही त्या माणसाचा इसर पडू देऊ नका, तरच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काहीतरी कमावले असा त्याचा अर्थ आहे. कारण श्रीमंती आली म्हणजे मी श्रीमंत झालो, मी मोठा झालो, हे चूक आहे. कारण तुम्ही माणसं किती जोडलेत आणि माणसाचं प्रेम किती जुळवलंय, माणसाचा इसर कसा पडू दिला नाही, याला सर्वात जास्त महत्व आहे. हीच खरी श्रीमंती आहे. कारण माणसं मिळवा आणि आयुष्य घडवा. धन्यवाद.